श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे तुमच्या आमच्या सर्वांच्या आवडीची भारतातील सर्वात लोकप्रिय गाडी, जी की आहे Hero Splendor. मित्रांनो, ही गाडी भारतातील सर्वात जास्त लोकप्रिय लहान गाड्यांपैकी एक आहे. या गाडीला भारतामध्ये खूप जास्त पसंत केले जाते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या गाडीच्या टॉप मॉडेलच्या किमतीबद्दल आणि डाऊन पेमेंट व ई एम आयबद्दल माहिती पाहणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. मित्रांनो, स्प्लेंडर प्लस या गाडीमध्ये तुम्हाला शंभर सी सीचे इंजिन पाहायला मिळते. त्याचबरोबर या गाडीमध्ये तुम्हाला चार्जरसुद्धा पाहायला मिळतो. मित्रांनो, या गाडीमध्ये तुम्हाला आधी कार्बोरेटरवाले इंजिन पाहायला मिळायचे, पण आता सरकारच्या नियमामुळे या गाडीमध्ये तुम्हाला बी एक्स सिक्सच्या नियमामुळे आता एफ सेवन हे इंजिन पाहायला मिळते. मित्रांनो, या गाडीचा लुक तुम्हाला पूर्वीपेक्षा खूप वेगळा पाहायला मिळतो. ही गाडी पूर्वीपेक्षा आता खूप चांगल्या चांगली दिसायला मिळते. मित्रांनो, या गाडीमध्ये काही अपडेट केलेले आहे, जसे की या गाडीमध्ये तुम्हाला स्पीडोमीटर हा डिजिटल पाहायला मिळतो. त्याचबरोबर गाडीमध्ये तुम्हाला चार्जिंग सॉकेटसुद्धा पाहायला मिळतो व गाडीमध्ये गाडीमध्ये एक चांगले फीचर्स म्हणजे एका टायमाला तुम्ही गाडीचे चारही इंडिकेटर चालू करू शकता. मित्रांनो, सेफ्टीच्या दृष्टीने या गाडीमध्ये तुम्हाला गाडीचे साईड स्टँड जर लावलेले असेल तर गाडी चालू होत नाही. हे एक सेफ्टीच्या दृष्टीने सर्वात चांगले ऑप्शन आहे. मित्रांनो, या गाडीमध्ये तुम्हाला दोन्ही टायर हे ट्यूबलेस पाहायला मिळतात. चला तर मग आता गाडीच्या कॅश किमतीविषयी म्हणजेच ऑन रोड किमतीविषयी माहिती जाणून घेऊया. यामध्ये लागणारे R T O, G S T, FASTag, insurance हे सर्व चार्जेस ॲड करून गाडीची ऑन रोड किंमत काय असेल आणि गाडीवर वीस हजार रुपये डाऊन पेमेंट केले तर महिन्याला किती ई एम आय येईल हे बघूया. आपण जी किंमत पाहणार आहे ती पुणे या ठिकाणची पाहत आहे. मित्रांनो, तुम्हाला कोणत्या ठिकाणच्या किमतीविषयी माहिती हवी आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोणत्या गाडीबद्दल हवी आहे ते सुद्धा सांगा. आम्ही त्यावर व्हिडिओ बनवायचा नक्की प्रयत्न करू. चला तर मग गाडीची आता कॅश किंमत जाणून घेऊया. गाडीची एक शोरूम किंमत आहे एक्क्याऐंशी हजार एक रुपये इतकी. त्यावरती आर टी ओ चार्जेस लागतो नऊ हजार दोनशे अकरा रुपये इतका व इन्शुरन्स चार्जेस लागतात सात हजार दोनशे तीस रुपये इतके. ऑदर चार्जेस लागतात दोन हजार आठशे एकोणपन्नास रुपये इतके. हे सर्व चार्जेस आणि टॅक्सेस ॲड करून गाडीची ऑन रोड किंमत येते एक लाख दोनशे एक्क्याण्णव रुपये इतकी. जर मित्रांनो तुम्ही वीस हजार रुपये डाऊन पेमेंट केले तर तुमची लोन अमाऊंट येते ऐंशी हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये इतकी. रेट ऑफ इंटरेस्ट लागतो दहा पर्सेंटेज. यामध्ये आपण तीन प्लॅन पाहणार आहे. दोन वर्षासाठी ई एम आय, तीन वर्षासाठी ई एम आय व चार वर्षासाठी. जर तुम्ही वीस हजार रुपये डाऊन पेमेंट केले आणि तुम्ही दोन वर्षासाठी ई एम आय घेतला तर महिन्याला ई एम आय येतो चार हजार पंधरा रुपये इतका.
जर वीस हजार डाऊन पेमेंट करून तीन वर्षासाठी ई एम आय घेतला तर महिन्याला ई एम आय तो दोन हजार आठशे नव्याण्णव रुपये इतका. जर वीस हजार रुपये डाऊन पेमेंट करून चार वर्षासाठी ई एम आय घेतला तर महिन्याला ई एम आय तो दोन हजार तीनशे बेचाळीस रुपये इतका. तर मित्रांनो, ही होती हिरो स्प्लेंडरच्या टॉप मॉडेलबद्दल माहिती. तुम्हाला अजून कोणत्या गाडीबद्दल माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, त्यावर व्हिडिओ बनवायचा नक्की प्रयत्न करू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.